नमस्कार. आज अ, शनिवार वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या the economic times वृत्तपत्रातील हेडलाईन्स पाहिल्या की अ, खरं तर थोडं गोंधळाला होतं.
हो, म्हणजे एकाच वेळी दोन अगदी वेगवेगळ्या गोष्टी समोर येतात.
बरोबर. उदाहरणार्थ बघा ना, पहिल्या पानावरची बातमी सांगते की देशाचं थेट कर संकलन आठ टक्क्यांनी वाढून सतरा लाख कोटींच्या पुढे गेलंय. ही तर चांगली बातमी झाली, नाही का?
हो, पण त्याच अंकात आतल्या पानावर बातमी आहे की आर्थिक वर्षाच्या अखेरीस प्राप्तिकर संकलनात तूट येऊ शकते.
अगदी. म्हणजे आनंद मानायचा की चिंता करायची? आणि हे फक्त अर्थव्यवस्थेत नाहीये.
नाही नाही, राजकारण, तंत्रज्ञान सगळीकडेच असे एक विरोधाभासी चित्र दिसतंय.
म्हणूनच आजच्या आपल्या चर्चेचा उद्देश हाच आहे की या वरवर दिसणाऱ्या आकड्यांच्या आणि बातम्यांच्या पलीकडे जाऊन त्यामागचं खरं वास्तव काय आहे हे समजून घेण्याचा. चला तर मग या गुंतागुंतीच्या चित्राचे एक एक पदर उलगडूया.
सुरुवात कुठून करायची? राजकारणापासून?
हो, राजकीय पटलावरूनच सुरुवात करूया, कारण तिथेही तडजोड आणि संघर्ष असं दुहेरी चित्र दिसतंय. संसदेचं हिवाळी अधिवेशन बघा लवकर संपलं.
हो.
पण त्याआधी काँग्रेसने सभापतींच्या चहापाण्याच्या कार्यक्रमात हजेरी लावली, ज्याकडे सरकारसोबतचा ताण कमी करण्याचा एक प्रयत्न म्हणून पाहिलं जातंय.
हो, पण त्याच वेळी हेही लक्षात घ्यायला हवं की हे अधिवेशन भाजपने म्हणजे राजकीय व्यवस्थापनाच्या जोरावर गाजवलं.
हं. म्हणजे राज्यसभेत बहुमत नसताना सुद्धा.
हो, राज्यसभेत त्यांच्याकडे स्पष्ट बहुमत नाही, तरीही बीजेडी आणि Y S R C P सारख्या तटस्थ प्रादेशिक पक्षांच्या मदतीने त्यांनी महत्वाची विधेयकं मंजूर करून घेतली.
हं. अच्छा.
हे काय दाखवतं?
हां.
तर गरजेनुसार मित्र आणि विरोधक यांना सोबत घेऊन आपलं ध्येय कसं साधायचं हे गणित त्यांना आता चांगलं जमतंय.
म्हणजे एका बाजूला चर्चेसाठी दारं उघडी ठेवण्याचा देखावा आणि दुसऱ्या बाजूला
आपलं काम साधन घ्यायचं.
अगदी. आपलं काम साधण्यासाठी अचूक राजकीय डावपेच. पण अधिवेशन लवकर संपवण्यावरही आरोप प्रत्यारोप झालेत नाही का? सरकार चर्चेपासून पळ काढते असं काँग्रेस म्हणते.
आणि सरकारच्या मते विरोधकांच्या गोंधळामुळेच कामकाज होऊ शकलं नाही, त्यामुळे अधिवेशन लवकर संपवावं लागलं. हे तर नेहमीचच झालंय.
खरंय.
पण या गोंधळातच देशात निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. आसाममध्ये एक नवी राजकीय आघाडी जन्माला येण्याची चिन्ह आहेत.
कोणती आघाडी?
तिथे ए I U D F आणि A I M I M हे दोन पक्ष एकत्र येण्याची शक्यता आहे. हे दोन्ही पक्ष प्रामुख्याने मुस्लिम मतदारांमध्ये प्रभाव राखून आहेत.
आणि ही युती झाल्यास त्याचा थेट फटका काँग्रेसला बसेल.
अगदी, कारण त्यांच्या पारंपरिक मतदारांमध्ये फूट पडेल. राजकारणातली ही समीकरणं बदलत असतानाच एक जास्त गंभीर आणि अ, दूरगामी परिणाम करणारी बातमी समोर आली आहे.
ती म्हणजे एक देश एक निवडणूक या उपक्रमाशी संबंधित.
हो.
ही बातमी खरंच खूप चिंताजनक आहे. एक देश एक निवडणूक प्रक्रियेचा भाग म्हणून सायमिल्टेनियस आयडेंटिफिकेशन अँड रजिस्ट्रेशन म्हणजे एस I R नावाचा एक मसुदा राबवला जातोय.
यात काय होतं नेमका?
यात मतदारांच्या कागदपत्रांची पुन्हा पडताळणी होतेय आणि या प्रक्रियेमुळे तामिळनाडूमध्ये तब्बल पंधरा टक्के आणि गुजरातमध्ये चौदा टक्के मतदार यादीतून वगळले गेले आहेत.
पंधरा टक्के म्हणजे आकडा खूप मोठा झाला हा. याचा अर्थ काय की ही लोक मतदार नाहीत?
याचा अर्थ जवळपास सत्याऐंशी लाख लोक मतदार यादीतून बाहेर गेले आहेत. कारण म्हणून कागदपत्रांमधील त्रुटी किंवा पडताळणी पूर्ण न होणं हे दिलं जातंय.
अरे बाप रे!
पण याचा सर्वाधिक परिणाम पश्चिम बंगालमधील मतुआ समाजावर होताना दिसतोय, जिथे या पडताळणीमुळे भीतीचं वातावरण आहे. अनेक जण याचा संबंध थेट नागरिकत्व सुधारणा कायद्याशी म्हणजे सीएएशी जोडत आहेत.
म्हणजे ज्यांच्याकडे जुनी कागदपत्र नाहीत त्यांचं नागरिकत्व आणि मतदानाचा हक्क दोन्ही धोक्यात येऊ शकतो अशी भीती आहे.
बरोबर. एका बाजूला निवडणूक सुधारणेचा दावा आणि दुसऱ्या बाजूला लाखो लोकांचा मतदानाचा हक्कच हिरावला जाण्याची भीती. हा झाला देशांतर्गत विरोधाभास.
पण आंतरराष्ट्रीय पातळीवरही काही घडामोडी आहेत ज्या भारतासाठी महत्त्वाच्या आहेत.
नक्कीच. आपल्या शेजारील बांगलादेशात एका प्रभावशाली धर्मगुरूच्या मृत्यूनंतर अशांतता पसरली आहे आणि कट्टरपंथी गट रस्त्यावर उतरले आहेत.
म्हणजे तिथल्या सरकारसमोर एक आव्हान उभं राहिलंय.
हो, तर दुसरीकडे सौदी अरेबिया आणि युएई सारख्या आखाती देशांनी भीक मागणाऱ्या हजारो पाकिस्तानी नागरिकांना देशाबाहेर काढले आहे. या दोन्ही बातम्या भारताच्या परराष्ट्र धोरणावर आणि शेजारील देशांसोबतच्या संबंधांवर परिणाम करणाऱ्या आहेत.
शेजारील देशांमधील ही अस्थिरता भारताच्या परराष्ट्र धोरणासोबतच अर्थव्यवस्थेवरही परिणाम करते. त्यामुळे आता याच आर्थिक आघाडीवर देशात काय चित्र आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरतं.
हो, कारण इथेही तेच विरोधाभासी संकेत मिळत आहेत ज्याचा उल्लेख आपण सुरुवातीला केला होता.
हो, एका बाजूला कर संकलनात आठ टक्के वाढ, तर दुसऱ्या बाजूला तुटीची शक्यता. हे गणित नक्की आहे तरी काय?
काय आहे ना, यातून आपल्याला सध्याच्या अर्थव्यवस्थेचं के शेप्ड स्वरूप दिसतंय. हा एक महत्वाचा मुद्दा आहे.
के शेप म्हणजे?
के शेप म्हणजे काय, तर अर्थव्यवस्थेचा एक भाग वर जातोय आणि दुसरा भाग खाली. संघटित क्षेत्रातील मोठ्या कंपन्या, पगारदार वर्ग यांची कामगिरी चांगली आहे.
अच्छा.
ते वेळेवर आणि जास्त कर भरत आहेत, त्यामुळे सुरुवातीचे आकडे उत्तम दिसतायत.
म्हणजे ती आठ टक्के वाढ या संघटित क्षेत्रामुळे दिसतीये.
अगदी बरोबर. पण केचा दुसरा फाटा खाली जातोय, तो म्हणजे असंघटित क्षेत्र, छोटे आणि मध्यम उद्योग.
आणि त्यांचं काय?
आर्थिक वर्षाच्या शेवटच्या तिमाहीत म्हणजे जानेवारी ते मार्च या काळात या क्षेत्राची खरी परिस्थिती समोर येईल. जर तिथे मरगळ असेल तर एकूण कर संकलनाचे गणित बिघडू शकतं.
म्हणजे ही वरवरची तेजी आणि आतली चिंता हेच सध्याच्या अर्थव्यवस्थेचं वास्तव आहे.
बरोबर.
आणि हीच चिंता रिझर्व्ह बँकेच्या चलनविषयक धोरण समितीच्या म्हणजे एम पी सीच्या बैठकीच्या तपशिलातही उमटलेली दिसतीये.
हो, त्यांनी व्याजदरात कपात केली आहे.
हो, कारण त्यांना जी डी पी वाढ मंदावण्याची भीती वाटतीये. शेअर बाजार जरी विक्रमी पातळीवर असला तरी अर्थव्यवस्थेच्या मूळ इंजिनबद्दल, म्हणजे प्रत्यक्ष उत्पादन आणि मागणीबद्दल रिझर्व्ह बँकेला चिंता आहे.
म्हणून व्याजदर कमी करून ते बाजारात जास्त पैसा यावा आणि अर्थव्यवस्थेला चालना मिळावी यासाठी प्रयत्न करत आहेत.
अगदी.
हे खूपच मनोरंजक आहे. एका बाजूला शेअर बाजारात तेजी, तर दुसरीकडे अर्थव्यवस्थेची गती वाढवण्यासाठी व्याजदर कपात.
पण जागतिक व्यापाराच्या बाबतीत मात्र काही सकारात्मक बातम्या दिसतात.
हो, ओमान आणि युरोपियन युनियनसोबत व्यापार करार मार्गी लागत आहेत.
आणि यातली सर्वात महत्त्वाची आणि सामरिकदृष्ट्या मोठी बातमी आहे रशियाकडून आलेला प्रस्ताव.
तो कोणता?
रशियाने त्यांच्या पूर्वेकडील भागात टायटॅनियम आणि इतर दुर्मिळ खनिजांच्या उत्खननासाठी भारताला संयुक्त प्रकल्पांची ऑफर दिली आहे. आजच्या जगात सेमीकंडक्टर चिप्स आणि बॅटरींसाठी ही खनिजं म्हणजे जीवनमरणाचा प्रश्न आहेत.
आणि सध्या यावर जवळपास पूर्णपणे चीनची मक्तेदारी आहे, बरोबर?
हो, त्यामुळे चीनवरचं अवलंबित्व कमी करण्याची ही एक मोठी संधी आहे.
पण दुसरीकडे चीन गप्प बसलेला नाहीये. त्यांनी भारताच्या दोन हजाराहून अधिक वस्तूंवरील आयात शुल्काविरोधात जागतिक व्यापार संघटनेत म्हणजे डब्ल्यू टी ओमध्ये तक्रार केली आहे.
निश्चितच, आंतरराष्ट्रीय व्यापारात ही रस्सीखेच चालतच राहणार. एका बाजूला रशियासारख्या मित्रांसोबत सामरिक भागीदारी करायची
आणि दुसऱ्या बाजूला चीनसारख्या स्पर्धकांशी कायदेशीर आणि व्यापारी लढाया लढायच्या.
हो, भारताला आपले हित जपण्यासाठी दोन्ही आघाड्यांवर लढावं लागेल.
आणि देशांतर्गत क्षेत्रांबद्दल बोलायचं झाल्यास सोन्याचा वापर बारा टक्क्यांनी कमी झाला आहे, जे कदाचित वाढत्या किमतींमुळे असेल. पण टेलिकॉम कंपन्यांनी दर वाढवल्यामुळे सरकारचा महसूल तब्बल सत्तेचाळीस टक्क्यांनी वाढण्याची शक्यता आहे.
ही बातमीसुद्धा त्याच के शेप्ड चित्राचा भाग आहे. कंपन्यांचा नफा वाढणार, सरकारचा महसूल वाढणार.
पण याचा थेट भार सामान्य ग्राहकांच्या खिशावर पडणार आहे.
बरोबर, म्हणजे एका भागाची वाढ दुसऱ्याच्या खिशाला कात्री लावून होतीये.
अर्थव्यवस्थेतला हा गुंतागुंता आता तंत्रज्ञानाच्या जगातही दिसतोय. इथे तर संधी आणि धोके एकाच वेळी समोर उभे आहेत.
अगदी.
एकीकडे I B M सारखी मोठी कंपनी दोन हजार तीस पर्यंत तब्बल पन्नास लाख भारतीयांना ए आय आणि इतर आधुनिक तंत्रज्ञानात प्रशिक्षित करणार आहे. ही तर प्रचंड मोठी संधी आहे.
नक्कीच, ही एक खूप सकारात्मक आणि आवश्यक गोष्ट आहे. पण त्याच बातमीच्या बाजूला इंडिया ए आय मिशनचे सीईओ अभिषेक सिंग यांचा एक गंभीर इशाराही आहे.
काय म्हणतात ते?
ते म्हणतात की जर ए आय तंत्रज्ञान फक्त गुगल, मायक्रोसॉफ्टसारख्या काही मोजक्या मोठ्या कंपन्यांच्या हातात एकवटलं तर ते देशाच्या सार्वभौमत्वासाठी धोकादायक ठरू शकतो.
म्हणजे एकाच वेळी परदेशी कंपन्यांकडून शिकायचं पण त्यांच्यावर अवलंबून राहायचं नाही, हा समतोल कसा साधायचा?
त्यांनी सार्वभौम ए आय असा शब्द वापरलाय.
रेल्वे व्यवस्था दुसऱ्या देशाच्या नियंत्रणाखाली असती तर ते किती धोकादायक ठरलं असतं.
कल्पनाच करवत नाही.
सार्वभौम ए आय म्हणजे तंत्रज्ञानाच्या जगातली आपली स्वतःची रेल्वे व्यवस्था, आपलं तंत्रज्ञान, आपला डेटा आणि त्यावर पूर्णपणे आपलं नियंत्रण. नाहीतर आपण कायमस्वरूपी दुसऱ्यांचे प्रवासी बनून राहू आणि ते आपल्याला हवं तिथे हवं तसं घेऊन जातील.
हे उदाहरण खूपच प्रभावी आहे. म्हणजे आपण ज्ञान आणि प्रशिक्षण जागतिक कंपन्यांकडून घ्यावं, पण त्या ज्ञानाचा वापर करून स्वतःची आत्मनिर्भर क्षमता तयार करावी.
अगदी.
वीस दशलक्ष डॉलर्सचा निधी उभारण्याच्या तयारीत आहे.
हो, आणि हेच बदलाचं चित्र नोकऱ्यांमध्येही दिसतंय. प्रोसेस नावाच्या कंपनीच्या अहवालानुसार गेल्या दोन वर्षात एकट्या फूड डिलिव्हरी क्षेत्रात सत्तावीस टक्के नोकऱ्या वाढल्या आहेत.
सत्तावीस टक्के?
हो, आज या क्षेत्रात जवळपास एक पॉईंट सदतीस दशलक्ष लोक काम करत आहेत. हे गिग इकॉनॉमी किती वेगाने वाढत आहे हे दाखवतं.
आपण रोज जेवण ऑर्डर करतो किंवा कॅब बुक करतो तेव्हा आपण या अर्थव्यवस्थेचा एक भाग असतो.
बरोबर, पण या चकाकत्या चित्राची एक काळी बाजूही आहे.
ती कोणती?
या एक पॉईंट सदतीस दशलक्ष लोकांच्या नोकरीची सुरक्षा, पेन्शन किंवा आरोग्य विमा याबद्दल मात्र हा अहवाल फार काही बोलत नाही. त्यामुळे नोकऱ्यांची संख्या वाढत असली तरी त्यांची गुणवत्ता हा एक वेगळा आणि महत्त्वाचा प्रश्न आहे.
खरंय, पण त्याचवेळी ॲक्सेंचरच्या निकालांवरून भारतीय I T क्षेत्रासाठी मागणी स्थिर असल्याचे संकेत मिळत आहेत, ही एक दिलासादायक बाब म्हणायला हवी. मोठ्या घडामोडींचा थेट परिणाम सामान्य माणसावर आणि बाजारावर कसा होतोय यावर आता नजर टाकूया, कारण इथेही आशा आणि निराशा एकत्र नांदताना दिसतायत.
हम्म.
एकीकडे अमेरिकेने आपला ग्रीन कार्ड लॉटरी कार्यक्रम थांबवल्याने हजारो भारतीयांची निराशा झाली आहे, ज्यांना अमेरिकेत स्थायिक होण्याची आशा होती.
ही नक्कीच एक धक्कादायक आणि वैयक्तिक पातळीवर अनेकांसाठी दुःखद बातमी आहे. हा एक कायदेशीर मार्ग होता जो आता बंद झाला आहे.
हो, पण दुसरीकडे आर्थिक बाजारासाठी मात्र अमेरिकेतूनच एक सकारात्मक बातमी आली आहे.
ज्यामुळे भारतीय शेअर बाजारात तेजी परतली.
बरोबर. चार दिवसांची घसरण थांबून बाजार पुन्हा वर चढला. पण यामागचं कारण काय?
याचं कारण आहे अमेरिकेची मध्यवर्ती बँक फेडरल रिझर्व्ह. त्यांनी भविष्यात व्याजदर कमी करण्याचे संकेत दिले आहेत.
अच्छा.
याचा अर्थ समजून घेणं महत्त्वाचं आहे. जेव्हा अमेरिकेत व्याजदर कमी होतात तेव्हा परदेशी गुंतवणूकदारांना तिथे कमी परतावा मिळतो. मग ते जास्त परताव्याच्या शोधात भारतासारख्या उदयोन्मुख बाजारपेठांमध्ये पैसा गुंतवतात.
आणि हा पैसा भारतीय शेअर बाजारात येतो.
हो, ज्यामुळे बाजार वर जातो आणि रुपयासुद्धा डॉलरच्या तुलनेत मजबूत होतो.
अच्छा, म्हणजे अमेरिकेतल्या एका निर्णयामुळे आपल्याकडच्या गुंतवणूकदारांच्या चेहऱ्यावर हसू येतं. आणि या आर्थिक बदलांसोबतच एक सामाजिक बदलही दिसतोय.
तो म्हणजे भारतीय पर्यटकांच्या बदलत्या आवडीनिवडी.
हो, लोक आता युरोप अमेरिकेच्या पलीकडे जाऊन आईसलँड आणि अंटार्क्टिकासारख्या ठिकाणी प्रवास करत आहेत.
हे लोकांची वाढलेली क्रयशक्ती, जगाकडे पाहण्याचा बदललेला दृष्टिकोन आणि नवनवीन अनुभव घेण्याची तीव्र इच्छा दर्शवतं.
हा एक अतिशय सकारात्मक सामाजिक आणि आर्थिक बदल आहे.
तर आजच्या या सविस्तर चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होते. देश सध्या एका मोठ्या स्थित्यंतरातून जातोय. राजकारणात निवडणुकीची तयारी आणि समीकरणांची जुळवाजुळव सुरू आहे.
अर्थव्यवस्थेत के शेप्ड चित्र आहे, जिथे काही जण वेगाने पुढे जात आहेत तर काही जण मागे पडत आहेत.
आणि तंत्रज्ञान तर संधी आणि धोके दोन्ही एकाच वेळी घेऊन येतंय.
अगदी बरोबर. या सगळ्या बातम्यांमध्ये एक धागा समान आहे, तो म्हणजे बदलाचा प्रचंड वेग. मग तो राजकारणातील समीकरणांचा असो, अर्थकारणातील आकड्यांचा असो किंवा तंत्रज्ञानातील नवनवीन आविष्कारांचा.
आणि या वेगाशी जुळवून घेण्याचं आव्हान आपल्या सगळ्यांसमोर आहे.
हो.
आणि याच पार्श्वभूमीवर आजच्या चर्चेच्या शेवटी एक विचार करण्यासारखा प्रश्न राहतो. आपण पाहिलं की एका बाजूला I B M सारख्या जागतिक कंपन्या लाखो भारतीयांना ए आयचं प्रशिक्षण देत आहेत.
आणि दुसऱ्या बाजूला सार्वभौम ए आय म्हणजेच देशाचा स्वतःच्या ए आय क्षमतेची गरज व्यक्त होत आहे.
तर प्रश्न हा आहे की तंत्रज्ञानातील प्रगतीसाठी जागतिक सहकार्य अधिक महत्त्वाचं की राष्ट्रीय आत्मनिर्भरता?
आपण परदेशी रेल्वेतून प्रवास करून लवकर पोहोचण्याला महत्त्व द्यायचं की स्वतःची रेल्वे व्यवस्था उभी करण्यासाठी वेळ आणि मेहनत घ्यायची, या दोन्हीमध्ये संतुलन कसं साधता येईल यावर विचार करायला हवा.